नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या अडतीसव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाशी लढा अपयशी ठरला आणि रविवारी पहाटे चारच्या सुमारास अभिनेत्रीचं मीरा रोड येथे निधन झालं. प्रियाच्या अशा अचानक जाण्याने मराठी मनोरंजन सृष्टीवर शोककळा पसरली आहे. प्रिया मराठेच्या निधनाची बातमी कळाल्यानंतर ज्येष्ठ मराठी अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना खूपच दुःख झालं आहे. प्रियाबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, प्रियाला कॅन्सर झाला होता हे मी ऐकलं होतं. एवढ्या कमी वयात कॅन्सर होणे हे ऐकून मला तिच्यासाठी खूप वाईट वाटलं होतं. ती त्यातून बरीही झाली होती आणि मग पुन्हा कामही करत होती. सगळं चांगलं चालू होतं. मग काही दिवसापूर्वीच मला कळलं की तिची तब्येत पुन्हा बिघडली आहे. आम्ही तिला भेटायचं ठरवलं होतं, पण तिचे पती शंतनू मोघे यांनी आम्हाला येऊ नका असं सांगितलं. कदाचित किमोथेरपीमुळे तिचे सगळे केस गळाले असतील म्हणून तिला कोणालाच भेटायची इच्छा झाली नसेल. उषा नाडकर्णी पुढे म्हणाल्या, ती गुणी मुलगी होती, नेहमी हसत राहायची, सर्वांशी मिळून मिसळून असायची. अशा प्रकारे माझ्या सहकलाकाराचं निधन होतं तेव्हा मला फारच वाईट वाटतं. काही दिवसापूर्वीच तिने तिच्या संसाराला सुरुवात केली होती. त्यांनी घरही घेतलं होतं. पुढे त्या म्हणाला, देव इतका निष्ठुर कसा झाला? ही काही तिच्या निरोपाची वेळ नव्हती. दरम्यान प्रिया मराठेने पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेत काम केलं होतं. या मालिकेत उषा नाडकर्णी, अंकिता लोखंडे, सविता प्रभुणे, प्रार्थना बेहेरे असे कलाकार झळकले होते. ही मालिका खूपच गाजली होती. प्रिया, प्रार्थना आणि अंकिता या मालिकेत बहिणी दाखवण्यात आल्या होत्या. प्रियाचे निधनाची बातमी ऐकताच उषा नाडकर्णी यांनी हंबरडाच फोडला होता. प्रिया मराठे यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.